daryapur तालुक्यातील ग्रामपंचायत थिलोरी येथे ग्रामपंचायत सदस्यांनी ग्रामपंचायत कार्यालयात आज सकाळपासून विविध मागण्यासह न्यायालयीन लढाई विरोधात ठिय्या आंदोलन सुरू केले असून यामुळे गावात राजकीय तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. ग्रामपंचायत थिलोरी येथील सरपंचपती असलेले शशांक धर्माळे यांनी मागील काळात सदस्य नंदकिशोर टापरे व श्रीमती पद्मा चुडे यांनी गावात अतिक्रमण केल्याच्या विरोधात न्यायालयीन लढाई सुरू केली आहे. यासह ग्रामपंचायत हद्दीतील शेतरस्त्याच्या प्रश्नावर ग्रामपंचायत सदस्य आक्रमक झाले असून उपसरपंच गौतम वाकपांजर यांच्यासह दोन सदस्यांनी ग्रामपंचायत कार्यालयात याविषयी आंदोलन सुरू करत सरपंच विरोधात रणशिंग फुंकले आहे. यासह गावातील सर्व समस्या व शेतरस्त्यांचा प्रश्न मिटल्याशिवाय ठिय्या आंदोलन सुरूच राहणार असल्याचा निर्धार व्यक्त केला आहे. त्यामुळे ग्रामपंचायत थिलोरी यासह लखापूर गावात राजकीय तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. सरपंचच्या विरोधात सदस्य आंदोलन करत असल्यामुळे विविध चर्चांना ऊत आलेला आहे. गावातील अतिक्रमण विरोधात सरपंचपती यांनी ग्रामपंचायत सदस्याच्या विरोधातील कागदपत्रे कोणताही अर्ज किंवा माहिती अधिकार न टाकता ग्रामपंचायत कार्यालयामधून सरपंच पदाचा दुरुपयोग करून परस्पर प्राप्त केल्याचा आरोप आहे. या विषयावर सदस्य संतप्त झाले आहेत. ग्रामपंचायत सचिवांना या संदर्भात माहिती विचारली असता तर सचिवांनी माहिती देण्यास टाळाटाळ करत सदस्यांना टाळकळत ठेवल्याने वातावरण आणखी तंग झाले होते. या सर्व प्रकारची चर्चा ग्रामपंचायत थिलोरीसह daryapur तालुक्यात रंगली असून राजकीय क्षेत्रात विविध चर्चा होत आहे.
मागणी काही नाही, आमचे सदस्याचे कागदपत्र नेला, त्यांचे वैयक्तिक घर कागदपत्र नेला आता आठ वजे होते, तर ते त्यांनी सांगितलं मला, म्हणून मी त्यांच्यासोबत आहो.
हं.
तर कोणी आधार दिले ते विचारा त्यांना.
मग सचिव काय म्हणून?
सचिवाला सदस्यासोबत बोलले ते
मागण्या मान्य म्हणजे तुम्ही जे मागण्या होत्या त्यांनी केले का मग?
म्हणजे मी त्यांच्या पाठीमागं आहो.
अच्छा.
हा.
माझी मागणी एकच आहे साहेबाला की माझ्या माझ्या प्रॉपर्टीचे कागदपत्र शशांक धर्माळेला दिलेले आहे. हा, त्या त्यांची मी त्यांना नोट हे दिली असन, माहिती अधिकार दिला असेल ना, तर तेच मला एक मागणं आहे त्याला. तर मला ते जे माहिती अधिकार दिलेला आहे तो मला दाखवा आणि हे म्हणजे तेच मला तेवढाच माहिती अधिकार दाखवा फक्त माझा कोणत्या याच्यावर दिला आहे बा तुम्ही, आधारावर दिला आहे.
कोण कोण कोणत्या आधारावर दिलेला आहे?
तर मी सकाळी दहा वाजता उठून बसलेले आहे.
कधीपासून बसले तुम्ही इथं? अं, काय सचिव काय म्हणत मग?
हा, सचिव म्हणे मी घरी ठेवलेले आहे, घरी गेल्यावर साडेपाच वाजता तुमच्या व्हॉट्सअपवर टाकतो.
सच हं, हं.
तर मी म्हटलं जोपर्यंत तुम्ही देत नाही मी तोपर्यंत मी इथंच बसतो. तर त्यांचं आणखीन काही आलं नाही.
आज दहा वाजतापासून बसलेलो आहे इथं. माझ्या आठ हे ने नेलेला आहे, कोणी आधार नेलेला आहे, कुणाला दिलेला आहे, हे मला माहीत असलं पाहिजे बा.
माहिती
याच्यासाठी मी कोणी अर्ज दिला की कुणं दिला मला दाखवा.
आणि ते
तर सचिवांनी असं म्हटलं आहे की अर्ज अमरावतीला आहे,
हम्म.
तो मी तुम्हाला साडेपाच वाजता व्हॉट्सअपवर पाठवतो. आता साडेसहा वाजलेले आहे, आत्तापर्यंत आलेला नाही आहे.
मग आता तुम्ही अजून किती वाजेपर्यंत बसणार इथं?
आता व्हॉट्सअपवर अर्ज येईपर्यंत.
जोपर्यंत येत नाही तोपर्यंत.
जोपर्यंत येत नाही तोपर्यंत.
हां.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.